नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून भन्नाट असा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये देखील बनवू शकता, त्याचबरोबर डब्यासाठी देखील हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. रात्रीच्या वेळेस जर का चपाती भाजी भाकरी खायचा कंटाळा आलेला असेल अशा वेळेस हा भन्नाट पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी या इथं एका बाउलमध्ये एक वाटी भरून इतकं ज्वारीचं पीठ काढून घेत आहे. त्यामध्येच अर्धा वाटी इतका बारीक रवा घालत आहे. एक चमचा मीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे मिश्रण छान असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. उन्हामुळे संध्याकाळच्या वेळेस चपाती भाजी भाकरी खाल्ली जात नाही, अशा वेळेस तुम्ही हा भन्नाट पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, त्याचबरोबर कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. आता हे मिश्रण आहे ते अगदी थोडं थोडं पाणी घालत छान असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही, अगदी प्लेन असं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. एक साथ खूप सारं पाणी घालायचं नाही, नाहीतर हे मिश्रण जास्तच पातळ होऊ शकतं. या मिश्रणामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत अगदी छान असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती अगदी प्लेनसर असं याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये अगदी 2 चमचे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. जास्त तेल घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाव चमचा मोहरी घालूयात आणि पाव चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. यामध्ये काही हिरव्या मिरचीचे तुकडे घालत आहे. बारीक चिरलेला कढीपत्ता घालूयात आणि अगदी छान असं मिक्स करून घेऊयात. सोबतच घालूया बारीक चिरलेला मीडियम साईजचा एक कांदा. कांदा देखील छान असा हलक्यासा तांबूस रंगावरती आपण परतून घेऊयात. कांदा परतत आलेला आहे. आता लगेचच यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. सोबतच घालूया अर्धा वाटी किसलेलं गाजर, अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली काकडी घातलेली आहे. या सर्व भाज्या तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा आणखीन दुसऱ्या तुम्हाला यामध्ये कुठल्या भाज्या आवडत असतील त्या देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त भाज्या शिजवण्याची आवश्यकता नाही. छान असं परतून झाल्यानंतर तयार बॅटरमध्ये आपण ह्या भाज्या काढून घेऊयात. सोबत घातलेले आहे पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा लाल मिर्च पावडर, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आवडीनुसार इथं तुम्ही लाल मिर्च पावडरचा वापर करू शकता. हिरवी मिरची देखील आपण यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे अगदी अर्धा ते पाव चमचा इतकीच इथं मी लाल मिर्च पावडर घातलेली आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं आपण एकदा मिक्स करून घेऊयात. भाज्या घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर वाटू लागत आहे, बघू शकता इथं तुम्ही. त्यामुळे आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालण्याची आवश्यकता आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घेऊयात. अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीवरती आपल्याला हे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्याचबरोबर ज्वारीचं पीठ आणि रवा वापरलेला आहे आणि इथे आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे आपला हा पदार्थ आहे तो अगदी भन्नाट आणि पौष्टिक बनून तयार होतो. तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं हे बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. या मिश्रणाला कलर पण सुंदर आलेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. या पॅनला थोडंसं ऑइल करून घ्यायचं आहे. पॅन सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. हे बॅटर आहे ते पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एका पळीने हे बॅटर आपल्याला या पॅनमध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं पातळसर आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण आहे ते आपण या पॅनमध्ये पसरून घेतल्यानंतर वरच्या बाजूने अगदी थोडंसं तेल सोडायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा. याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटासाठी हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी पुन्हा थांबायचं आहे. वरच्या बाजूने जो ओलसरपणा आहे तो निघून गेला की हे पुन्हा आपण छान असं पलटून घ्यायचं आहे. अलटून पलटून आपल्याला हे दोन्ही बाजूने छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि अगदी थोड्याशा तेलाचाच वापर आपण हे बनवण्यासाठी केलेला आहे. तर इथं आपले ज्वारीच्या पिठाचे धिरडे किंवा उत्तप्पा बनवून तयार आहे. आता दुसरा देखील मी तुम्हाला उत्तप्पा किंवा याला तुम्ही धिरडे देखील म्हणू शकता ते बनवून दाखवत आहे. तर पुन्हा आपल्याला या पॅनला तेल लावायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला पळीने हे मिश्रण हलवून घ्यायचं आणि एक पळी मिश्रण आपल्याला या पॅनमध्ये ओतायचं आहे आणि छान असं हे मिश्रण जेवढं शक्य आहे तेवढं पसरून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने थोडंसं तेल घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा हे 2 मिनिटासाठी आपण छान असं वाफवून घेऊयात. 2 मिनिटानंतर वाफ काढल्यानंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि हे छान असं पलटून घ्यायचं आहे. अलटून पलटून दोन्ही बाजूने आपल्याला हा उत्तप्पा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त असे 2 उत्तप्पे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. याला कलर काही सुंदर आलेला आहे आणि याला जाळी पण सुरेख पडलेली आहे. चवीला म्हणाल तर हा उत्तप्पा किंवा हा नाश्ता भन्नाट लागतो, अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होतो. हा नाश्ता तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. चवीला अगदी भन्नाट लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बाय.